कोणावर प्रेम आहे रे मला सांग? जो रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये राजकारण करतो, प्रत्येकाला मी विचारतो, ज्याला रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण माहिती आहे, याचं कोणाबरोबर पटलं? याचं रामदास कदमांबरोबर पटलं नाही, याचं उदय सामंतांबरोबर पटलं नाही, याचं शेखर निकमांबरोबर पटलं नाही, कोणाबरोबर पटलं? रमेश कदमांबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे. सुनील तटकरेंबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे, प्रत्येकाला भांडणासाठी प्रवृत्त करायचं. तो माणूस ईर्ष्येला पेटला पाहिजे, तो तुझ्या अंगावर आला पाहिजे. हे जे तुझे नेहमी प्रयत्न आहेत, नंतर रडतो साधा रांडांसारखा. रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू Nilesh rane. अरे नारायण राणे तुझ्यासाठी भडवे फार मोठे. हा Nilesh rane तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस, Nilesh rane नावाचा थांबणार नाही. अरे मला काही निवडणुकीची पर्वा नाही, 2 पराभव झाले, अजून 4 होते. बापासाठी जगणारा म्हणजे Nilesh rane, लक्षात ठेव. मला कधीच पर्वा नाही पदाची. अरे पक्ष तिकीट देऊ दे ना देऊ दे, मी माझी ओळख शेवटच्या श्वासापर्यंत मी निलेश नारायणराव राणे म्हणूनच सांगणार. अरे ज्या बापाने जन्म दिला, ज्या बापाने एवढं मोठं केलं, भर चौकामध्ये नको नको तो शब्द तू वापरलेस, तुझ्या कुठल्या कुटुंबावर चढायला आलो होतो रे आम्ही? साले कोण कोण चढून गेले, एक मुलगा साला तुझ्यासारखा दिसत नाही एक सोडून, तू त्यांच्यावर चढ. आमच्या राणेचा कोण आला होता की नाही उगाच? अरे आम्ही काय बोलत नाही. अरे तुझी दखल सुद्धा राणेसाहेब घेत नाही. एकाही सभेमध्ये राणेसाहेब कधी याच्याबद्दल बोलत नाही. ते आपले उद्धव ठाकरेंवर बोलतात, ते संजय राऊतांवर बोलतात, ते त्यांचं त्यांचं राजकारण आहे. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं. आम्ही अनेक वेळेला राणेसाहेबांना विचारलं, हो साहेब, बाबा बाळासाहेब काय काय बोलतायत? मला साहेबांनी सांगितलं, राणे साहेबांनी, निलेश त्यांना अधिकार आहे, त्या माणसाने आपल्याला घडवलं. हे सगळं जे आपण वैभव बघतोय या माणसामुळे बघतोय. त्या माणसाने जे बोलायचं ते बोलू दे, आपण कधी नाही बोलायचं. मी म्हणलं, नाही साहेब मला सहन होत नाही, मी कधीतरी बोलणार. तुम्ही मला सगळं सांगितलंय, या मातोश्रीची आबरू नाही एक दिवस या निलेश राणेंनी चव्हाट्यावर काढली तर मला त्या दिवसाची मला वाट बघायचं लावू नका. तू माझ्या देवतावर बोलणार आहेस, मी तुझ्या देवतावर बोलीन, लक्षात ठेव. एकदा बोललो होतो माहिती आहे ना मागे, तुम्ही नका बोलू. अरे राणे आमचे बाळासाहेब आमच्या मनात आहेत, अरे आमचे दैवत आहेत.
अनेक अपशब्द राणे साहेबांनी आमच्याबद्दल वापरले, आजही सोशल मीडियामध्ये फिरतात, आम्ही नाही त्यांना उत्तर देत, पण फक्त त्यांनाच अधिकार आहे भडव्या, तुला नाही उद्धव ठाकरे, तुला पण नाही, फक्त त्यांना अधिकार आहे. आता तू भास्कर घे कुठेही सभा महाराष्ट्रामध्ये, त्याच्यानंतर Nilesh rane तिथे सभा घेणार म्हणजे घेणार. कुठेही महाराष्ट्रामध्ये सभा घे, जर राहशील तर. तू आम्हाला राजकारण शिकवतो काय? आम्हाला राजकारण शिकवतो? आम्ही नाही सहन करणार. या गुहागर मतदारसंघामध्ये मी आता व्यासपीठावर सन्मान्य नातू साहेबांना शब्द दिलाय, साहेब जेवढा खर्च कुडाळ मालवणला करणार तेवढाच खर्च गुहागरला करणार. या भडव्याला आपल्याला घरी पाठवायचं म्हणजे पाठवायचं. काय इतकी गांड आहे.